राजकारण करत असताना सामाजिक भान कधी विसरायचं नसतं याची शिकवण इंडिमा आम्हाला मिळालेली आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीत सामाजिक भान जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही लोक करत असतो नव्वदला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्यात आर आर दुर्दैवानी आर आरला काही गोष्टी मी सांगितल्या त्या सांगलीमध्येच सांगितलेल्या त्याने ना ऐकलं नाही जाताना मला म्हणलं दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो मी सांगल्याकरता सांगत असतो निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो लोकांना बरं नाही वाटत बघा अलं सभ जाहीर सभेत आर आरची काढली अरे मी काय काढली मी चांगलं सांगायला गेलो वाईट काय सांगितलं त्याच्यामुळं आम्ही सगळेजणं नव्वदला आलो नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच ला तर विलासराव देशमुख जयंतरावना आठवत असेल मुख्यमंत्री आघाडी करणार आघाडीकरता कसं करायचं काय करायचं त्यावेळेस पवारसाहेब प्रफुल्ल पाटील त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील विजयसिंह मोहिते पाटील त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते मी, होते मी आर आर जयंतराव आणि आमचे दिलीप पाटील खूप दिवस अशीच वाया चालले होते शेवटी काय करायचं का तर चौघं गेलो मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण पड़ बघत बसलो म्हणजे आता काय करायचं हे सांगतील तसं आपण ऐकायचं म्हणजे कुठली नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहीचं अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कुणी माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टापणी केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं आणि जयंतराव गेले मला वाटलं की मला एकाने सांगितलं रोहितनं सांगितलं जयंत पाटलांचं बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं अर म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी हे दोघं नाही आहेत <laughs> आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं ही बोलून मात्र गेली त्याच्यामुळं पण ते आली आहे शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येतं आहे मित्रांनो मला एवढंच सांगायचं मगाशी मग अशी हिंदी तर महार, महारा महाशाने सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखणे नाही आहे कायला वाळव्याला बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे तुला बघतोच ये माझ्याकडं कसं काय येते